नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रातील 5 टप्पे संपलेले, लोकसभेचं जे काही 5 टप्प्यातील निवडणूक होती ती पूर्णपणे संपन्न झालेली, अतिशय शांततेत संपन्न झाली. महाराष्ट्र हा देशाला एक दिशा देणारा एक राज्य आहे. पण काय झाले, या महाराष्ट्रामध्ये या 5 वर्षामध्ये अनेक प्रकारचं राजकारण घडलं, 2 पक्ष फुटले. आता हे पक्ष त्यांच्याच या सगळ्या नकारात्मक गोष्टींमुळं फुटले. उद्धव ठाकरेंचा पक्ष कसा फुटला हे आपल्याला पण माहिती आहे, कारण उद्धव ठाकरेंनी जी काही अनैसर्गिक युती किंवा आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बनवली, खरं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना उबाठा सेना किंवा त्यावेळची एकत्रित शिवसेना सोपवताना या सगळ्या गोष्टी तर सांगितल्या असाव्या, किंवा बाळासाहेब ठाकरेंचे भाषणं, स्पीचेस आपण ऐकतो की एकदा त्यांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की मी काँग्रेस बरोबर कधीच जाणार नाही आणि माझा पक्ष जर काँग्रेसचं जर असं वाटलं की काँग्रेस होतोय तर मी माझं दुकान बंद करून टाकेल. त्याच्यामुळं बाळासाहेब ठाकरेंनी तर काँग्रेसला आपल्या पायाच्या बुटाजवळ सुद्धा उभं केलं नसतं. शरद पवारांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे संबंध काही मैत्रीपूर्ण असतील, पण राजकीय संबंध शरद पवारांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे शून्य होते. त्यांनी पण शरद पवारांना कधीही राजकारणामध्ये आपल्या जवळ उभं केलं नाही. खरं तर शरद पवारांनी अनेक वेळा शिवसेना फोडण्यासाठी अनेक हातखंडे वापरले. शिवसेना किती वेळा फोडली? बाळासाहेब ठाकरेंना अक्षरशः 6 वर्ष मतदानापासून अधिकाराला वंचित कोणी केलं होतं? हा सगळा इतिहास खरं तर उद्धव ठाकरे विसरलेले. पण ही अनैसर्गिक युती, मग त्याचा नंतर जे काही गोष्टी झाल्या त्या झाल्या. आपण आपल्या पक्षातील आमदारांना म्हणा, मंत्र्यांना म्हणा, न्याय देऊ शकलो नाही. आपण वर्ष वर्ष आपल्या आमदारांना काही निधी देऊ शकलो नाही. आता आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये जर विकास कामासाठी जर पैसे किंवा निधीच मिळत नसेल तर ते कशाला राहतील तुमच्याकडं? पण तुम्हाला खुर्चीची हाव, तुम्हाला खुर्ची प्यारी होते, तुम्हाला काही फरक पडत नव्हता. तुम्हाला खुर्ची पाहिजे. तिकडं कोण कोणाला काय किती पैसे देते, कोणाला विकास निधी जातोय, राष्ट्रवादी किती लुटतोय, काँग्रेस किती लुटतोय, काही नाही. तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं, तुम्हाला मान मिळाला, तुम्हाला सन्मान मिळाला, तुम्हाला या मराठी पत्रकारांनी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, एक नंबरचा CM बनून तुमची वाहवा करायचे लोक. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिल्या आणि मग लोक बाहेर पडले, लोक निघून गेले. पण आज काय, आजची परिस्थिती तर अतिशय वाईट आहे. न पक्ष, न चिन्ह, न पक्षाचं नाव. आमचा बाप चोरला, आमचं फलानं चोरलं, एवढं म्हणण्यातच यांचा अख्खा प्रचार गेला. 6 महिन्यापासून किंवा जे एकनाथ शिंदेचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आले तेव्हापासून आपण बाप चोरला, बाप चोरला, पक्ष चोरला हेच चाललंय. यांना यांचं स्वतःचं अस्तित्व शून्य आहे. आयत्या पिठावर रेगा सुद्धा या लोकांनी व्यवस्थित मारल्या नाही. बाप चोरला, बाप चोरला, झोपा काढत होते तुम्ही. तुमचा पक्ष चोरला, झोपा काढत होते तुम्ही. तुम्ही राजकारण करणारे, तुम्हाला देशाचं पंतप्रधान व्हायचे, महाराष्ट्रात तुम्ही मुख्यमंत्री झाले होते आणि आमचा पक्ष चोरला, पक्ष चोरला म्हणतात. कसा देश सांभाळणार तुम्ही? तुम्हाला तुमचा पक्ष सांभाळता आला नाही. आता शरद पवारांचं काय? शरद पवार काही बरळतात कधी कधी. 2004 मध्ये भुजबळांना मुख्यमंत्री केलं असतं तर त्यावेळेसच पक्ष फुटला असता. का फुटला असता ते नाही सांगायचं, ते नाही सांगायचं. म्हणजे काय, फक्त लावालावी करायची. म्हणजे 2004 मध्ये छगन भुजबळांना मुख्यमंत्री केलं असतं तर पक्ष फुटला असता असं का बोलायचं? असं दाखवायचं की अजित पवार छगन भुजबळांच्या विरोधात होते की काय. कदाचित अजित पवारांनीच 2004 मध्ये पक्ष फोडला असता. या लावालाव्या करायच्या आहे फक्त शरद पवारांना. या वयामध्ये अगदी 85च्या वयात सुद्धा शरद पवारांना भांडणं लावण्यापासून कुणी रोखू शकत नाही आणि त्यांच्या स्वभावाला कुणी आडवं जाऊ शकत नाही. त्यांना फक्त काड्याच करायच्या आहे. करामती काका आज या वयामध्ये राज्यामध्ये काड्या करण्याचं यशस्वीरित्या काम करतात ते. अजूनही यांना असं वाटते की अजित पवारांनी जो काही पक्ष पळून नेलाय त्याच्यामध्ये फूट पाडायची, मग यांचे भांडणं लागले पाहिजे, वळसे पाटील एकीकडे पळाले पाहिजे, भुजबळ एकीकडे पळाले पाहिजे, अजित पवारांचं पुढे शिंदे बरोबर भांडण झालं पाहिजे, देवेंद्र फडणवीसांबरोबर भांडण झालं पाहिजे. आता आपण संजय राऊतांचं बघितलं नाही का? तुम्हाला संजय राऊतांना किंवा उबाठाला एकनाथ शिंदेचं नाव चांगलं तुम्ही घेत नाही, त्यांना मिंदे मिंदे मानतात ते. आणि तुम्ही मुंबईच्या 6 जागा शिल्लक आहे मतदानाला, तर तुम्ही खुलासा करता ते की 2019मध्ये आम्ही एकनाथ शिंदेचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घेतलं होतं, पण पहिला विरोध देवेंद्र फडणवीसांनीच केला. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी निरोप पाठवला की आम्हाला एकनाथ शिंदे चालणार नाही. हे तुम्ही 5 वर्षांनी सांगता ते. आणि अजून विरोध कोणी केला तर तटकरेंनी केला, अजित पवारांनी केला, दिलीप वळसे पाटलांनी केला. ही पण गोष्ट तुम्ही 5 वर्षांनी सांगता ते का? भांडणं लावायची आहे. अशा पद्धतीनं हे सगळं आपण 7-8 महिन्यापासून पाहतोय. शरद पवारांचा स्वभाव काड्या लावण्यामध्ये एक नंबरचा राहील. शरद पवारांना या काड्या लावण्याच्या बाबतीत जर एखादं पारितोषिक जर द्यायचं ठरलं तर ते शरद पवारांना द्यावं लागेल, कारण शरद पवार हे शांत बसणाऱ्यापैकी नाहीच. यांना फक्त काड्या करायचा आहे, महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती कशी खराब होईल आणि हे नेते आपसात कसे लढतील. आता 7-8 पक्ष शरद पवारांना की 16 करायचे की 18 करायचे तेच समजत नाही. कधी म्हणता काँग्रेसमध्ये विलीन व्हायचं, कधी म्हणता इकडं विलीन व्हायचं, कधी काय बोलतात, कधी काय बोलतात, कधी यू टर्न घ्यायचा, कधी कसले टर्न घ्यायचे. पण मीडियामध्ये आपलं अस्तित्व दाखवायचं, आपल्या चमचा पत्रकारांना वेगवेगळ्या प्रकारचं सांगून ठेवायचं. अस्तित्वहीन झालेलं राजकारण म्हणजे शरद पवार. काय परिस्थिती आहे आपली बारामतीमध्ये, काय शिरूरमध्ये परिस्थिती आहे यांची, काय रायगडमध्ये परिस्थिती आहे.
काय साताऱ्यात परिस्थिती आहे? हे चारही सीट अजित पवारांचे निवडून येतील याच्यात कुठली शंकाच राहिलेली नाही. पण मग आता भांडणं लावायचे, मग भांडणं कोणामध्ये लावायचे? एकनाथ शिंदेमध्ये आणि अजितदादामध्ये लावायचे, छगन भुजबळांमध्ये अजितदादांमध्ये लावायचे, देवेंद्र फडणवीसांमध्ये आणि अजितदादांबरोबर लावायचे. हे असे धंदे केल्यावर भांडणं लागतात आणि अशामुळे तुम्हाला मतं वाढतील आणि ह्या गोष्टीने मतं वाढत असतील तर कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? ही अशी एवढी दुर्दैवी परिस्थिती काय यावी? कुठंतरी या लोकांनी राज्याला अस्थिर करू नये. देश आणि देशातील नागरिकसुद्धा वारंवार आपल्या प्रतिक्रिया देत असतो. या अशा घटना जेव्हा घडतात त्यामुळे राजकारण्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सामान्यांचा अतिशय बदलून गेलाय की हे नालायक लोक फक्त स्वार्थापोटी एकमेकांचे केसाने गळे सुद्धा कापू शकतात, वेळेला हे एकमेकांना फसवू शकतात, जनतेचा जनाधार किंवा जनतेने दिलेल्या आदेशाचं हे पालन करत नाही, यांच्या सोयीने हे राजकारण करतात. हे महाराष्ट्रातल्या लोकांनी उभ्या डोळ्यांनी पाहिले आणि अक्षरशः आता चीड आलेली आहे. आणि कधीतरी असं वाटतं नको हे राजकारण, कारण सरळ माणसाने राजकारणामध्ये जर भाग घेतला तर हे लोक सरळ माणसाला सुद्धा कापून टाकतील. यांच्यासारखे दुर्दैवी, आता आपल्याला कधी कधी शब्द वापरावे लागतात, पाताळ यंत्री लोक राजकारणात सक्सेस होतात, चांगले लोक राजकारणात सक्सेस होत नाही. खोटं गावभर हिंडून येतं आणि सत्य बाकी एकाच जागी पडून राहतं. हे आपण महाराष्ट्रात पाहिलेलं आहे. तेव्हा काय व्हायचं ते 4 तारखेला कळेल. आज आपण त्यावर जास्त चर्चा करणार नाही, होईल काय व्हायचं ते. पण महाराष्ट्राने अतिशय खालच्या आणि नालायक राजकारणाचा तमाशा सुद्धा पाहिलाय. एवढंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.